नमस्कार, मी Sudhir Dilip Magdum, Nature Care Fertilizer Vita प्रतिनिधी, माढा तालुका, सोलापूर विभाग. आज आपण जिवराज बलभीम कदम, राहणार कुरणवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांच्या 5 एकर केळीच्या प्लॉटवर आपण आलेलो आहेत.
कुरणवाडी.
यांनी आपल्या नेचर केअर फर्टिलायझरचे प्रॉडक्ट ग्रीन हार्वेस्ट, सुपरवरा, 10 34, 0 24 वापरलेला आहे. त्यांची आपण मुलाखत त्यांच्या शब्दात आपण ऐकून घेऊ. नमस्कार, बोला.
नमस्कार, मी जिवराज बलभीम कदम, कुरणवाडी, आष्टी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9765217417. माझ्याकडे 5 एकर केळीचा प्लॉट असून मी त्या केळीच्या प्लॉटला नेचर केअर फर्टिलायझरचे सुपरवरा, ग्रीन हार्वेस्टर, 10 34 34, 0 24 24 ही प्रॉडक्ट वापरले असून केळीची बाग चांगल्या प्रकारे आलेली आहे आणि उत्पन्नसुद्धा चांगल्याला आलेलं आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी त्यांच्या कंपनीचे प्रॉडक्ट वापरावेत आणि उत्पन्नात वाढ करावी, एवढंच माझे सांगणे आहे, विनंती आहे. आभार आहे. नमस्कार.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.